केलं जातं. नोकरीवर असताना त्यातले पोलीस आपलं काम चोख बजावत असतात, पण निवृत्त झाल्यानंतर सुद्धा हरवलेल्यांचा शोध घेण्याचं कार्य करणाऱ्या निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला सलाम नाही करायचा तर काय करायचं? असे हे निवृत्त पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र छोटू भोसले हे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्याचेच रहिवासी आहेत. मुंबईच्या DN नगर अंधेरी पोलीस ठाण्यात असताना त्यांच्या कार्यकाळात वेगवेगळ्या वेळी एकंदर 166 मुली हरवल्याच्या तक्रारी त्यांच्या पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या. त्यातल्या 165 मुलींचा शोध त्यांच्या कार्यकाळात म्हणजे 2008 ते 2015 सालामध्ये लागला. एका मुलीचा शोध लागण्यापूर्वीच ते सेवानिवृत्त झाले. पूजा गौड नावाची ती 166वी मुलगी 7 वर्षांची असताना हरवली होती. तिचा शोध बाकी होता. त्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले. भिंतीवर पोस्टर चिकटवली, सर्व पोलीस ठाण्यांना संदेश पाठवण्यात आले, ठिकठिकाणी चौकशी करण्यात आली, पण शोध लागू शकला नाही. निवृत्तीनंतरही भोसले साहेब त्या मुलीचा फोटो खिशात घेऊन तिचा शोध घेतच होते आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. हरवल्यापासून तब्बल 9 वर्षांनी ती मुलगी सापडली. एका चित्रपटगृहाबाहेर चणे फुटाणे विकून उदरनिर्वाह करणाऱ्या तिच्या वडिलांकडे त्यांनी त्या मुलीला सुपूर्त केलं, तेव्हा वडिलांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. मंडळी, खऱ्या अर्थानं हरवलेल्या माणसांना, त्यातही मुलींना, महिलांना पुन्हा माणसात आणण्याचं काम करणाऱ्या, आणि हे काम म्हणजे केवळ नोकरीच नव्हे तर माणुसकीचं आहे असं समजून निवृत्तीनंतरही त्याच कामात कार्यरत राहणाऱ्या भोसले सरांना म्हणून सलाम करावा असा वाटतो. आपण दररोज नित्यकामं करतच असतो. कोण नोकरी करतो, कोण व्यवसाय करतो, कोण अन्य काही करतो. प्रत्येकजण आपला आणि आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत असतो. त्यातूनही काही अशा व्यक्ती असतात की त्या आपल्या दैनंदिन कामातून समाजासाठी एक आदर्श निर्माण करतात. राजेंद्र भोसले साहेब ही अशीच एक व्यक्ती समाजासाठी आदर्श ठरली आहे आणि म्हणून अशा या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना त्यांच्या असामान्य कर्तृत्वाला, साहसाला कीर्तन संध्येचा आणि आफळे अकादमीचा मानाचा मुजरा. आफळे अकादमीच्या वतीने 11,000 रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह आणि कीर्तन संध्येच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन आपण श्री राजेंद्र भोसले सर यांचा कीर्तन संध्येच्या मंचावरती सन्मान करीत आहोत. एका कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांना कीर्तन संध्या आणि आफळे अकादमी यांचा मानाचा मुजरा.
भोसले सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
कीर्तन संध्या मंचावरती उपस्थित असलेले हरिभक्त पारायण कीर्तनकार महाराज चारुदत्त आपळे महाराज, त्यांचे सहकारी, तसेच या कार्यक्रमाचे आयोजक अवधूत जोशी सर, त्यांचे सहकारी आणि समस्त जमलेले माझे मायबाप, सगळ्यांना नमस्कार. 38 वर्ष पोलीस खात्यात सेवा केली. त्याच्यानंतर लास्टला ऑफिसर प्रमोशन मिळाल्यानंतर DN नगर पोलीस स्टेशनला 2011 ते 2015 या कालावधीत एक ऑफिसर झाल्यानंतर मिसिंग पर्सन ब्युरो म्हणजे लहान मोठी माणसं हरवल्या या खात्यामध्ये मला जबाबदारी टाकली. तेवढ्या काळामध्ये मोठी माणसं तर शोधलीच, परंतु 18 वर्षाखालील मुलं हरवलेली, किडनॅप केलेली मुलं ही 166 मुलं शोधून काढली, मुलं मुली. त्याच्यामध्ये 166वी मुलगी ही 20 जानेवारी 2013ला शाळेत जात असताना तिसरी इयत्तेतल्या मुलगीला किडनॅप केलेलं होतं. गरीब मुलगी BMC शाळेत जाणारी, झोपडपट्टीत राहणारी, आणि तिचा रिपोर्ट झाल्यानंतर बराच कालावधी गेला. 2015ला मोर्चे आले, त्यावेळेला सुद्धा मीडिया वगैरे सगळे आले होते. आणि त्यावेळेला मी सांगितलं, म्हटलं पहा मुलगी गेल्यापासून 3 वर्षात त्या मुलीच्या पालकांना विचारा, आम्ही दिवस रात्र झोपलोय का, मी त्यांच्याबरोबरच आहे म्हटलो. ठाणा, पुणा, मुंबई, बँगलोर, म्हैसूर, गुजरात सर्व ठिकाणी असणारे बालसुधारगृह सगळ्या ठिकाणी शोध घेतला. जेवढे आपले कॉर्नर कोर्ट आहेत, म्हणजे बेवारस बॉड्या किंवा डेड बॉड्या ठेवल्या जातात, त्या त्या ठिकाणी ठाणा, पुणा, मुंबई सगळ्या ठिकाणी शोध घेतला, परंतु मुलगीचा काही थांगपत्ता लागला नाही. 2015ला मी रिटायर झालो फेब्रुवारीला. परंतु माझ्या मनाला एकच ध्येय, कितीही एवढी मुलं मिळाली, एक मुलगी मला का नाही मिळत. आणि रिटायर झाल्यानंतर मी गावी आलो. माझे वडील 92 वर्षाचे आहेत, रिटायर टीचर आहेत. आई जाऊन 20 वर्ष झाली.
एकटे वडील, मी त्यांचा एकटा मुलगा. आई जाऊन 20 वर्ष झाली, पण वडिलांनी पाठिंबा दिला. आज सुद्धा ते चालते फिरते आहेत तुमच्या आशीर्वादाने. आणि त्या मुलीसाठी मी गावावरून माझ्या खबरींच्या कॉन्टॅक्टमध्ये असायचो. मुंबईला गेलो तर त्या ठिकाणी त्या पालकांना भेटायचो, पोलीस स्टेशनला जायचो आणि सतत माझ्या खिशामध्ये फोटो असायचा. आजही तो मुलीचा फोटो आहे. आणि शोध घ्यायचो, खबरींना भेटायचो, त्यालाही काही मानधन द्यावं लागायचं. तो पोलिसांचा रोल आहे, तो पोलिसांना खबरीशिवाय काम करता येत नाही. आणि तिथल्या नागरिकांचा जिव्हाळा याच्यावरती रिटायर झाल्यानंतर मध्ये कोरोनामध्ये मी 2 वर्ष गेलो नाही. आणि 2022 जुलैला माझ्या वहिनी मोठ्या आजारी पडल्या मुंबईला, म्हणून मी त्यांना पाहायला गेलो. त्या जे जेमध्ये ॲडमिट होत्या, त्यांना पाहिलं आणि 27 जुलैला त्या मी फिर्यादीकडे गेलो, मुलीच्या आई वडिलाकडे. पण जाता जाता ती धंद्यावरती मुलीची आई चणे विकत होती, तिला पाहिलं आणि मी तिथेच थांबलो. का म्हटलं, बाई कशी काय धंद्यावर उभी, तिचे वडील नाही दिसत. पुढे पाहिलं ती बाई विधवा दिसली मला. आवाज कसा देऊ, आवाज दिला त्या बाईने. म्हटलं, अरे भोसले साहेब तुम्ही कुठे आहात? आणि रडायला लागली. म्हटलं रडू नको माऊली. मी घाबरलो, म्हटलं काय झालं, मुलीचं काय कमी सरस झालं की काय झालं. आणि असं होता होता तिने सांगितलं, साहेब तुम्ही 2 वर्षांनी आलात, माझी सासू वारली, माझा नवरा वारला, पण माझी पूजा पण नाही आली. मी तिला धीर दिला, मी सांगितलं सासू गेली तिचे दिवस तेवढे असतात, नवरा गेला त्यालाही आपण काही करू शकत नाही. तुझ्या पूजा या दुनियेमध्ये जिवंत आहे, तिची कुठेही आपल्याला तपास करून जर डेड बॉडी सुद्धा मिळाली नाही, ती पूजा जिवंत आहे आणि तिला शोधून आणण्याचं काम मी करणार. माझ्या खिशाचा फोटो दाखवला, हा फोटो मी शोधतोय वेड्यासारखा, तिला आपण आणूया. त्या बाईचे अश्रू पुसले. ती बाई रस्त्यावर बघून मला फार भरून आलं. इकडे तर माझी भावजे लास्ट स्टेपला आहे माझी वहिनी. मी तिला खिशातून थोडेसे पैसे दिले, मदत केली, माझा नंबर दिला आणि म्हटलं बघ तुला ते प्रभू कृपेने यश येईल. तिथून अंधेरी पश्चिमला श्रीराम मंदिर आहे, अंधेरी मार्केटला पत्रावाला चाळजवळ, त्या मंदिरात गेलो, नतमस्तक झालो प्रभूजवळ. अरे म्हटलं भगवंता मी सुखी आहे, रिटायर झाले, वडील आहेत, मुलं चांगली जॉबला आहेत, सगळं व्यवस्थित, पण ती बाईचे अश्रू तेवढे कसे पुसायचे, तिला कसा धीर द्यायचा. तिथे नतमस्तक झालो आणि घरी गेलो. आम्हाला 3 तारखेला गावाला यायचं होतं, वडील एकटेच आहेत. 1 तारखेला पहाटे फोन आला माझ्या पुतण्याचा, दादा माझी माई गेली, म्हणजे माझी वहिनी. मी जेजेवरून बॉडी घेतली आणि विक्रोळीला गेलो, तिच्या अंत्यसंस्कार वगैरे केले. तिसऱ्या दिवसाचा कार्यक्रम करत असताना पहाटे एक माझ्या खबरीचा फोन आला, साहेब अशी अशी खबर आले, पूजा आपल्याला भेटले, अमुक ठिकाणी आहे. मी म्हटलो बस आनंद आहे, तुम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला जा. मी पोलीस स्टेशनला जाऊन अगोदर आलो होतो. सगळे सिनियर वगैरे सगळे वरिष्ठ अधिकारी यांनी धाव घेतली. ती मुलगी मिठीबाई कॉलेज अंधेरी पश्चिम जुहू पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुलगी सुखरूप मिळाली. मी धावत गेलो. त्याच्यानंतर सर्व विधी आटपून तिला नेणारे होते ते क्रिमिनल नव्हते, परंतु बॅडलक असं आहे की त्यांना मुलबाळ नव्हतं, म्हणून त्यांनी ती मुलगी शाळेच्या बाहेर रडत असताना बघितली आणि तिला पळवलं होतं. ते होते गुलबर्गा कर्नाटकमधले, कॅथलिक होते. त्या माणसाचं नाव आहे हरी जोसेफ डिसोजा. त्यांना मुलबाळ नव्हतं म्हणून त्यांनी नेली. ते तसं न नेता आश्रमातून घेतलं असतं प्रोसिजर प्रमाणे तर काही त्रास झाला नसता. आणि मग तिला 1 वर्षाने बाळ झाले त्या कुटुंबात. मग ह्या मुलीला ती बाई त्रास द्यायला लागली नैसर्गिकरित्या. मग काय करायचं, मग त्या नवऱ्याने तिला बाजूला कुठेतरी घरकाम कर, असं कर, असं करत करत गोव्याला पाठवली. मग गोव्यावरून मुलगी मोठी झाली. आम्ही रिमाइंडर करायचो, मीडिया वगैरे यांना फोटो टाकायचो न्यूजला. त्यामुळं तो मुलगा घाबरायचा की मी आणले खरी, पण आता हे पोलीस पाठी लागलेत, आज ना उद्या हे भांडं फुटणार. आणि ती मुलगी गोव्यावरून माझ्या प्रभू श्रीरामचंद्राने मुंबईला आणली आणि मुलगी सुखरूप मिळाली. त्या मुलगीला मेडिकल केली. त्या मुलगीला मेडिकल केल्यानंतर प्रभू कृपेने तिला कोणतेही शारीरिक काही वाईट प्रकार केलेले नव्हते. हे आमचं भाग्य. आणि बरेच मीडियावाले सर आले, माझ्या घरी आले, मला सांगित, बाबा आम्ही पिक्चर करतोय, आम्हाला स्टोरी करायची आहे, आम्हाला तुम्ही मदत करा, आम्ही स्टेटमेंट. मी म्हटलो मी आज तुमच्याकडून 4 लाख घेणार, त्या बाईला तुम्ही देणार लाखभर. मी आत्ता 4 लाख घेतले, संध्याकाळी मी ढग झालो, ते पैसे खाणार कोण? नाही, माझं काम मी केलंय, तुम्ही जावा. आणि आज मॅडमनी, आज आळंदीला पुण्याला मॅडम आहेत शुभांगी आपले मॅडम, त्यांनी मला फोन केले, बाबा तुमच्या आम्ही सगळे पाहिलं पेपरला, तुम्ही आमच्या या मंचावर येऊन हजेरी लावा. आणि त्या अनुषंगानं जसं ज्ञानेश्वर माऊलीचा हुकूम आला असं मी मानतो आणि आज मी या मंचावर आलेलो आहे. तर मला साक्षात असं वाटलं की जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आठवला की मी देव शोधायसी गेलो, देव होऊन आलो, तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठलाला भेटलो. आज मला विठ्ठल भेटला आणि तुमच्या आशीर्वाद आहे. आणि जमलेल्या या युवा पिढीला, या माझ्या नातवंड आहेत, मुलींप्रमाणे आहेत, युवा पिढीला माझ्या हात जोडून सांगणं आहे की 38 वर्ष मी अभ्यास केला, मला जातपात करायची नाही, पण मी अभ्यास केलेला आहे आणि सांगतो की 90 नाही 99% आपल्या मुली मुसलमानांबरोबर प्रेम करतात. त्यांची 1% सुद्धा मुलगी हिंदू बरोबर येत नाही. त्याचा बोध घ्यावा. एवढं मी माझं दोन भाषेत संपवतो. जय श्रीराम.
धन्यवाद भोसले सर. आता भोसले सरांना जेव्हा आपण मनोगत व्यक्त करण्याची विनंती केली आणि ते ज्यावेळी या ठिकाणी आले त्यावेळेला त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, त्यांना गहिवरून आलं. हा सत्कार या रत्नागिरीकरांनी आफळे अकादमीने असेल किंवा कीर्तन संध्याने असेल, पण भोसले सर तुम्हाला एकच गोष्ट सांगायची की तुम्ही एवढं मोठं काम केलेलं आहे की त्या कामाच्या तुलनेमध्ये आम्ही केलेला सत्कार, मग तो आफळे अकादमीतर्फे झालेला असेल अथवा कीर्तन संध्येच्या वतीने झालेला असेल, हा सत्कार म्हणजे हे केवळ आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य यासाठी आहे की तुम्ही केलेलं कार्य समाजापर्यंत पोचलं पाहिजे आणि पोलिसांमध्ये असे कर्तव्यदक्ष अधिकारी असतात, ते अशा प्रकारचं काम करतात, हे या युवा पिढीला समजलं पाहिजे, पुढच्या आपल्या समाजाला समजलं पाहिजे. यासाठी आम्ही केलेलं केवळ कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आपण आलात आणि आपलं मनोगतही या ठिकाणी व्यक्त केलं, ती सगळी कहाणी आपल्या या सगळ्या रत्नागिरीकरांसमोर उलगडून सांगितली, त्याबद्दल कीर्तन संध्येच्या वतीने आपले खूप मनापासून आभार.